परंतु सिलेबसमध्ये अचानक समोर येतात संभाजी महाराज आणि संभाजी महाराज ज्या पद्धतीने बुरहानपूरवर हमला करतात, तेथून लूट आणतात, मोठ्या प्रमाणात तिथे जाळपोळ होते आणि बुरहानपूर म्हणजे औरंगजेबाचं सगळ्यात आवडतं शहर, असं शहर जे औरंगजेबाच्या खूप जवळचं. सुरत लुटल्यानंतरही औरंगजेबाच्या बुडाला तितकी आग लागली नव्हती जितका जळफळाट औरंगजेबला ह्या बुरहानपुरात लुटल्या बुरहानपुरास लुटल्यानंतर होतो. आणि त्यात तो डोक्यावरचा त्याचा किमांश फेकून जय जिजाऊ जय शिवराय. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पंच्याण्णवव्या जयंतीच्या आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. कालच मी छावा चित्रपट पाहिला आणि ज्याप्रमाणे आपण छावा चित्रपटाच्या ट्रेलरचा रिव्ह्यू केलं होतं त्याचप्रमाणे ह्या चित्रपटाचा देखील मी रिव्ह्यू करणार आहे. आणि चित्रपट खरंच कसा आहे, पाहायला हवा नको, याचे काय प्लस पॉइंट आहे, काय मायनस पॉइंट आहे, या सगळ्यांविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. तेव्हा चला, मी Rajesh Jatwe आज पुन्हा एकदा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपर फ्रेश एपिसोडमध्ये आपलं स्वागत करतो. शौर्य, पराक्रम, निष्ठा याचं मूर्तिमंत रूप म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. धर्मरक्षक आणि स्वराज्य रक्षक म्हणजेच छत्रपती संभाजी महाराज. छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावर आधारित हा चित्रपट, विशेषतः औरंगजेबासोबत झालेला त्यांचा संघर्ष, त्यावेळेस त्यांना फितुरीने पकडल्या गेलं. खरं तर फितूर हा शब्द वापरायला पाहिजे, गद्दारी हा शब्द वापरायला पाहिजे. जेव्हा त्यांना पकडल्या गेलं त्यानंतर औरंगजेबाने केलेला त्यांच्यावर अत्याचार, पूर्ण चाळीस दिवस हा अत्याचार केला आणि त्याचं अतिशय अतिशय चांगलं असं चित्रण ह्या चित्रपटात केलेलं आहे. छावा चित्रपट प्रख्यात कादंबरीकार शिवाजी सावंत यांनी लिहिलेल्या छावा या कादंबरीवर आधारित हा चित्रपट आहे. खरं तर वयाच्या तेराव्या किंवा बाराव्या किंवा तेराव्या वर्षीच मी ही कादंबरी वाचलेली. श्रीमान योगी, छावा, मृत्युंजय अशा बऱ्याच कादंबऱ्या त्यावेळेस मी वाचलेल्या होत्या आणि त्यात माझ्या आयुष्यावर जबरदस्त अशी छाप सोडणारी ही कादंबरी छावा. त्यामुळे छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्याची किंवा त्यांची जीवनी मला माहिती होती. परंतु आपल्याकडे प्रॉब्लेम असा आहे, हिंदी चित्रपट किंवा ज्याला आपण बॉलिवूड इंडस्ट्री म्हणतो, बॉलिवूड इंडस्ट्रीमध्ये सेक्युलरिझम, सेक्युलर बनण्याचा इतका जास्त प्रयत्न असतो आणि हे सेक्युलर बनण्याच्या प्रयत्नात चांगल्या कथानकाचाही हे अतिशय घाणेरडा असा चुराडा करून सोडतात. त्यामुळे या चित्रपटाचं ट्रेलर पाहिल्यानंतर देखील या चित्रपटात नेमकं काय दाखवलं असेल याबद्दल मी साशंक होतो आणि माझी शंका काही ठिकाणी योग्यही ठरली. ज्या पद्धतीने स्टार्टिंगचे किंवा एकदम स्टार्टिंगला अजय देवगणचा डायलॉग असतो किंवा मध्यंतरी देखील एक दोन डायलॉग असे आले, एक दोन सीन असे आले ज्यामध्ये ह्या इंडस्ट्रीने, बॉलिवूड इंडस्ट्रीने आपला सर्व धर्म समभावाचा अजेंडा, लिबरलिझम त्यांनी कंटिन्यू करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण तरीही एवढं करूनही हा चित्रपट चांगला बनलेला आहे. आता एक गोष्ट आपल्याला आणखीन लक्षात घेण्याजोगी आहे आणि ती म्हणजे छावा किंवा तानाजी यासारखे मराठी किंवा हिंदुत्वाचं गर्व असणारी आणि स्वाभिमानाने भरलेली चित्रपटे तेव्हाच प्रदर्शित होऊ शकतात जेव्हा देशात, राज्यात हिंदुत्ववादी सरकार असेल. असं सरकार जे आपल्या संस्कृतीचा आणि इतिहासाचा सन्मान करतात. नाहीतर मागच्या राजवटीत, आता मागचं राजवट कोणाची होती आपल्याला माहिती आहे, मराठा शौर्याचं प्रतीक असलेल्या छत्रपती संभाजी महाराजांवर संभाजी सोळाशे एकोणनव्वद असा एक चित्रपट पूर्ण तयार झालेला होता. परंतु ट्रेलर दाखवल्यानंतर या चित्रपटाला चित्रपटगृहात प्रदर्शित देखील होऊ दिलं गेलं नव्हतं, कारण त्यांच्या दृष्टिकोनातून तुष्टीकरण खूप महत्वाचं होतं. ज्या पद्धतीने स्वातंत्र्यता संग्रामानंतर, देश स्वतंत्र झाल्यानंतर बॉलिवूड आणि आपलं एज्युकेशन सिस्टम देखील ज्या पद्धतीने लेफ्टकडे, वामपंथाकडे किंवा लिबरलिझमकडे ज्या पद्धतीने गेलेलं आहे, जे आपल्यावर अन्याय करते होते, अत्याचार करते होते, जे बाहेरून आलेले आक्रांत होते, अशांना हिरो बनवण्याचं काम ह्या इंडस्ट्रीने केलेलं आहे. आता असे बघा तुम्ही किती असे हिरो आहेत ज्यांनी देशासाठी, धर्मासाठी बलिदान दिलंय, जसं छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, ताराराणी महाराणी ताराबाई, महाराणा प्रताप सिंग, गुरु गोविंद सिंग, अनेक नावं आहेत जे भारतभरातून येतात आणि असा एक उज्ज्वल इतिहास, आणि हा इतिहास पूर्ण दाबण्याचं काम आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर वेळोवेळी केलं गेलेलं आहे. आपल्या एज्युकेशन सिस्टम मध्ये हे टाकण्याच्या ऐवजी त्यांना तिथून व्हाईट वॉश करून आणि सोबतच बॉलिवूडची इंडस्ट्री किंवा चित्रपट आपण रुपेरी पडदा ज्याला म्हणतो, हिने देखील मुघलांना ग्लोरीफाय करण्याचं काम केलेलं आहे. म्हणजे जे आपले आक्रांत होते, ज्यांनी आपल्यावर ॲट्रॉसिटीज केल्या, अशा लोकांनाच आपण महान सांगितलेलं आहे आणि असे चित्रपट आपल्यावरती लादलेले आहे. आणि ह्या पिढीला, आपल्या पिढीला, आपल्या अगोदरच्या पिढीला आणि येणाऱ्या पिढीला लिटरली लिबरल बनवण्याचं काम, जे स्वतःच्या धर्माबद्दल, स्वतःच्या सनातनबद्दल त्यांना अनुकूल फिलिंग यावी अशी एक पूर्ण समाजव्यवस्थाच यांनी उभी केलेली. तर चित्रपटाची सुरुवात होते छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर भारतामध्ये आणि खास म्हणजे हिंदवी स्वराज्यात झालेली पोकळी, आणि या पोकळीचा आधार घेऊन स्वराज्य, हिंदवी स्वराज्य गिळंकृत करण्याचा प्लॅन असा मांडेल असणारा औरंगजेब, इथून या चित्रपटाची सुरुवात होते. औरंगजेब ह्या भ्रमात असतो, ह्या माइंडसेटमध्ये असतो की आता आपण हिंदवी स्वराज्य सहज गिळंकृत करू आणि आता पूर्ण भारतावर आपलं परचम. परंतु सिलेबसमध्ये अचानक समोर येतात संभाजी महाराज.
ये मराठे अपनी रक्षा के बारे में कब से सोचने लगे?
आ? मराठों ने जब भी अपनी जान दी है, स्वराज की रक्षा करने के लिए दी है, छत्रपती शिवाजी महाराज के लिए दी है.
आणि संभाजी महाराज ज्या पद्धतीने बुरहानपूरवर हमला करतात, तेथून लूट आणतात, मोठ्या प्रमाणात तिथे जाळपोळ होते आणि बुरहानपूर म्हणजे औरंगजेबाचं सगळ्यात आवडतं शहर, असं शहर जे औरंगजेबाच्या खूप जवळचं. सुरत लुटल्यानंतरही औरंगजेबाच्या बुडाला तितकी आग लागली नव्हती जितका जळफळाट औरंगजेबला ह्या बुरहानपुरास लुटल्यानंतर होतो. आणि त्यात तो डोक्यावरचा त्याचा किमांश फेकून, खरं तर चित्रपटात खूप सभ्यपणे उतरवतो पण ऍक्च्युअल स्टोरीमध्ये तो फेकून देतो आणि शपथ घेतो की जोपर्यंत छत्रपती संभाजी महाराजांना जीवे मारणार नाही तोपर्यंत हे किमांश मी माझ्या डोक्यावर ठेवणार नाही. एकीकडे कपटी क्रूर कर्मा औरंगजेब, दुसरीकडे संभाजी महाराजांच्या सावत्र आई सोयराबाई आणि तिसरीकडे त्यांचे मेहुणे शिर्के बंधू. तर अशा तिहेरी कात्रीत सापडलेले संभाजी महाराज आणि त्यात छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनाने झाल्या पोकळीत ते कशा प्रकारे स्वराज्य सांभाळून घेतात, तर यावरती हा चित्रपट आधारित आहे. त्यांचा संघर्ष, त्यांचे फॅमिलीचे संबंध आणि अशा या तिहेरी मोर्चाला महाराज कशा पद्धतीने फेस करतात हे या चित्रपटामध्ये अतिशय उत्तमरित्या दाखवण्यात आलेलं आहे. या चित्रपटाची सगळ्यात जमेची बाजू किंवा सगळ्यात मोठा प्लस पॉइंट तो म्हणजे काही लोक आजकाल जे लिबरल लोक आहेत, औरंगजेबाला मिसअंडरस्टूड किंग असं त्यांनी जे टायटल दिलेलं आहे किंवा औरंगजेबाची इमेज वॉशिंग करण्याचं काम, कॅरेक्टर बिल्डिंगचं काम जे करतात, अशा लोकांना चपराक देणारा हा चित्रपट आहे. कारण ज्या पद्धतीने अक्षय खन्नाला डायलॉग्स दिलेले आहे, ज्या पद्धतीने तो स्वतः कबूल करतो की मी शहाजहाला आठ वर्ष जेलमध्ये टाकलेलं आहे, कैदेत ठेवलेलं आहे, भाऊ दारा शिकोचं डोकं कापून त्यांना गिफ्ट म्हणून पाठवलं, चेहरा त्यांना दाखवण्यासाठी त्यांचं मुंडकं पाठवलेलं होतं, अशा गोष्टी. तर ह्या गोष्टी किंवा औरंगजेबचा जो कपटीपणा तो ह्या चित्रपटातून वारंवार उभरून येतो. या चित्रपटामुळे औरंगजेब किती दयाळू होता, त्यांनी किती मंदिरांना दान दिले होते, कितीतरी मंदिरांना पैसा दिला होता, हे सगळे नरेटिव्ह धुवून निघतात. आणि सोबतच हा किती क्रूर कर्मा, किती कपटी हे देखील अतिशय स्पष्टपणे ह्या चित्रपटात मांडलेले आहे. म्हणजे काही असं कोणता ग्रे कॅरेक्टर किंवा त्याला कुठेही चांगुलपणाचा चांगुलपणाची झालर दाखवण्याचं काम किंवा असा एक प्रोपोगेंडा दाखवण्याचं काम तरी ह्या चित्रपटातून केलेलं नाही. हा प्लस पॉइंट. त्यानंतर विकी कौशलला ह्या चित्रपटासाठी पुरेपूर मार्क देणं गरजेचं आहे. आपण संभाजी महाराज, शिवाजी महाराज यांना पाहिलेलं नाहीये, पण संभाजी महाराज कसे असावेत तर विकी कौशलला पाहून थोडाफार आपण अंदाज बांधू शकतो.
अक्षय खन्नाचं हे कॅरेक्टर पाहून ज्या पद्धतीने अक्षय खन्नाने औरंगजेब साकार केलेला आहे, आपल्याला अंदाज येऊ शकतो की औरंगजेबासोबत मिळणार हे कुठेतरी मिळणार हे कॅरेक्टर असावं, औरंगजेब असावा तर तो असाच. परफॉर्मन्सचं म्हणायचं किंवा ऍक्टिंगच्या बाबतीत विकी कौशल संभाजी महाराज म्हणून खूप जजतो, जबरदस्त वाटतो. या पात्रासाठी छत्रपती संभाजी महाराजांच्या पात्रासाठी विकी कौशलने खूप मेहनत घेतलेली आहे, वजन वाढवलेलं आहे, तलवारबाजी शिकली, स्टंट केले त्याने, घोडेस्वारी शिकलेली आहे, संवाद फेक, त्याची बोली भाषा मराठी जरी नसली तर तो एक टच देण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरं तर काही ठिकाणी खटकतं देखील की हा मराठी टच नाहीये, पण हरकत नाही. ज्या पद्धतीने त्यांनी मेहनत घेतलेली आहे, त्याची देहबोली, बॉडी लँग्वेज इतकी जबरदस्त, एका कॅरेक्टरसाठी जी मेहनत असते, कॅरेक्टर जगावं लागतं, त्या पद्धतीचं कॅरेक्टर विकी कौशल जगलेला आहे. विकी कौशल नंतर आपल्यावर छाप सोडणारं दुसरं कॅरेक्टर म्हणजे अक्षय खन्नाने साकार केलेला औरंगजेब. अक्षय खन्नाने देखील इतकं जबरदस्त ऍक्टिंग यातून अभिनेत्याने इतकं जबरदस्त दाखवलेलं आहे की पाहताना लिटरली चीड येते, लिटरली राग येतो आणि खरा औरंगजेब जो असावा तो असाच. अक्षय खन्ना ज्या पद्धतीने स्क्रीनवर दिसतो, लिटरली तो औरंगजेब जगलेला आहे. त्यानंतर एक कॅरेक्टर आणखीन आहे, ते म्हणजे कवी कलशचं. हे जे पात्र आहे हे विनीत कुमार सिंगने पार पाडलेलं आहे. चित्रपटाच्या एंड एंड मध्ये थोडीशी जुगलबंदी दाखवलेली आहे कविताची आणि ऍक्टिंगची जुगलबंदी देखील इथे आपण पाहू शकतो. हाथी घोड़े तोप तलवारे फौज तेरी सारी है, पर जंजीरों में जकड़ा मेरा राजा आज भी सब पे भारी है. मनाला भिडतील अशा ह्या लाईन्स आहेत. परफॉर्मन्स वाईज आणखीन काही कॅरेक्टर होते ज्यामध्ये रश्मिका मंदाना, दिव्या दत्ता, आशुतोष राणा यांना आणखीन काही स्क्रीन टाइम मिळायला हवा होता. यांचे कॅरेक्टर पाहिजे त्या पद्धतीने खुलून येत नाही. दिव्या दत्ताने साकारलेले सोयराबाईचं पात्र असो, रश्मिका मंदाना हिने साकारलेलं महाराणी येसुबाईचं पात्र असो, खरं तर येसुबाईचं पात्र ह्या पद्धतीने दाखवलेलं आहे की एक छाप सोडून जाते आणि एक विचार करायला होता हे पात्र की आपल्याला खरंच महाराष्ट्राची, हिंदवी स्वराज्याची, छत्रपती शिवाजी महाराजांनी उभ्या केलेल्या राज्याची किती माहिती आहे, किती इतिहास आपल्याला माहिती आहे, त्यांनी कोणतं किती उच्च लेवलचं सॅक्रिफाईस त्यांनी त्याग आपला केलेला आहे, खरंच ह्या गोष्टी आपल्याला माहिती आहे का? आपण म्हणतो आपल्याला इतिहास माहिती आहे, इतिहास माहिती आहे, पण किती इतिहास आपल्याला माहिती आहे? कितीतरी गोष्टी अजूनही आपल्या पिढीला माहिती नाहीये आणि हे डेलिबरेटली झाकून ठेवलेलं आहे.
खरं असो, आपण परत येऊया कॅरेक्टर्सकडे. तर रश्मिका मंदाना, दिव्या दत्ता किंवा सर लष्कर हंबीरराव मोहिते यांचं पात्र निभावणारे आशुतोष राणा यांना थोडासा आणखीन स्क्रीन टाइम हवा होता, तर हे पात्र आणखीन खुलून आले असतील. आता दिग्दर्शन वगैरे यांच्या संदर्भात बोलायचं तर खरं तर मी क्रिटिक नाहीये, पण ज्या पद्धतीची सिनेमॅटोग्राफी होती किंवा ज्या पद्धतीचं सेट डिझाईन होतं, तर हे खरं तर एक छाप सोडणार होतं. आता संजय लीला भन्साळीच्या टाईपचे सेट नव्हते, पण त्यातही मराठा साम्राज्याला दाखवताना ज्या गोष्टी आहेत, ज्या इतिहास आहे, ज्या पद्धतीचं रायगड काय असावं, तर त्या पद्धतीने यामध्ये छोट्या छोट्या गोष्टी आणि बारीक बारीक गोष्टीचं देखील केअर करण्यात आलेलं आहे. सेटमध्ये, तुमच्या कॉस्ट्युम्समध्ये बऱ्याच गोष्टी इम्प्रेसिव्ह आहेत. आणि म्हणजे दिग्दर्शन जे लक्ष्मण उतेकर यांचं दिग्दर्शन आहे, जबरदस्त असं त्यांनी प्रचंड मेहनत या चित्रपटासाठी घेतलेली ते लक्षात येतं. ज्यावेळेस आपण युद्ध प्रसंगाबद्दल बोलू तर मी ट्रेलरच्या वेळेस देखील सांगितलं होतं आणि ते चित्रपटात देखील आपल्याला दिसतं की भारतीय आयुध किंवा भारतीय शस्त्रांचा भरपूर उपयोग या चित्रपटामध्ये केलेला आहे आणि दाखवण्यात देखील आलेला आहे. तीर कमान असो, गदा असो, दांडपट्टा असो, मराठी वाघनखा असो, हे ह्या चित्रपटात यांचा वापर जो आहे तो प्रामुख्याने दाखवलेला आहे. वापर कशा पद्धतीने केलेला गेलेला आहे ते देखील दाखवलेलं आहे. तर भारतीय शस्त्रास्त्रांना आणखीन एक लेवल उंचावण्याचं काम देखील या चित्रपटाने नक्कीच केलेलं आहे. याशिवाय छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेल्या गमिनी काव्याचा या चित्रपटामध्ये भरपूर वापर करण्यात आलेला आहे. औरंगजेबाची लाखोची फौज असताना छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये संभाजी महाराज कशा पद्धतीने छापामार गोरिला टेक्निक ज्याला आपण म्हणतो असं युद्ध करतात आणि औरंगजेबाची प्रचंड हानी करतात, त्याला सळो की पळो करून सोडवतात. असं म्हणजे अतिशय चांगल्या ह्या पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टीला छोटे छोटे मनी जे हे चांगल्या प्रकारे गुंफलेले आहेत. या चित्रपटात काही भावनिक प्रसंग देखील आहेत, जसं संभाजी महाराज आणि महाराणी येसुबाई किंवा संभाजी महाराज आणि सर लष्कर हंबीरराव मोहिते यांचे संबंध किंवा कवी कलश आणि संभाजी महाराज यांचे संबंध, तर यांचे काही संवाद जे आहेत ते काळजाला भेटणारे. आणि शेवटचा अर्धा तास शेवटचा अर्धा तास आपल्याला लिटरली आपल्या चेअरला चिटकवून ठेवतो. शेवटच्या अर्धा तासात थिएटरमधील प्रत्येक जण कधी ना कधी इतरांना चोरून डोळ्याच्या कडा पुसतो, इतरांना चोरून डोळ्याच्या डोळ्यामध्ये आलेले अश्रू लपवण्याचा प्रयत्न करतो किंवा हळूच आपले डोळ्यातले अश्रू टिपायचा प्रयत्न करतो. आणि हे या चित्रपटाचं सगळ्यात मोठं युनिक पॉइंट आहे. ज्यावेळेस चित्रपट संपतो, चित्रपट संपल्यानंतर दोन मिनिटं तरी आपल्याला जाणीव होत नाही की चित्रपट संपला. आपण आपल्या चेअरला, खुर्चीला चिटकूनच राहतो आणि आपले डोळे पाणावलेले असतात.
तर एकूण काय ओव्हरऑल चित्रपट जबरदस्त बनलेला आहे. काही ठिकाणी त्रुटी येते, नजर येते, नाही येत असं नाहीये, पण ही त्रुटी भरून काढण्याचं काम ए आर रहमानचं संगीत करतं. बॅकग्राऊंड म्युझिक एक नंबर. युद्ध प्रसंगाच्या वेळेस जे बॅकग्राऊंड म्युझिक दिलेलं आहे, अरे बापरे, तुमच्या शरीराचं रोम रोम रोमांच असं उभारून आपल्याला स्वतःला असं वाटतं की आपल्या हातात शस्त्र पाहिजे असतं, आपण स्वतः जाऊन लढू. ह्या पद्धतीचं बॅकग्राऊंड म्युझिक लिटरली शरीरावर रोमांच उभा करतं. आणि यापेक्षा माझ्याकडे त्याच्या त्यावरती जास्त बोलायला पण शब्द नाहीत, इतकं जबरदस्त. ए आर रहमान एक नंबर बॅकग्राऊंड म्युझिक. विकी कौशलने किंवा अक्षय खन्नाने जे पात्र साकारले जबरदस्त, सिनेमॅटोग्राफी, सेट डिझाईन जबरदस्त, ऐतिहासिक घटना आणि त्यांचं चित्रण जबरदस्त, युद्ध प्रसंग जबरदस्त, आणि विशेष म्हणजे भारतातील महान योद्ध्यांवर आता रिसर्च स्टार्ट होईल. कारण वामपंथी लेखकांनी ज्या पद्धतीने भारतीय संस्कृतीचं, भारताच्या इतिहासाचं डिस्ट्रॉय डिस्ट्रॉय जो केलेला आहे, आमचे हिरो जे आहेत त्यांना त्यांचं एका एका पानामध्ये, अर्ध्या पानामध्ये, किंवा आता विकिपीडियाचं बघा, छत्रपती संभाजी महाराजांवरती काही बाही लिहून म्हणजे जे आमचे हिरो आहेत त्यांना व्हिलन दाखवायचं. आणि कशासाठी, तर यांचे आलेले उपरे आक्रांता ज्यांनी आमच्यावरती अन्याय केले, अत्याचार केले, देशावरती धर्मावरती युद्ध लादलं आणि सोबतच आमच्या स्त्रियांची विटंबना केली, महिलांवर बलात्कार केले, त्यांना गुलाम म्हणून विकाय, अशा उपऱ्या मुघलांचं ग्लोरीफाय करणारे जे लेखक आहेत तर यांच्या तोंडात एक सणसणीत झापड दिल्याचं या चित्रपटाच्या माध्यमातून आपल्याला लक्षात येतं.
हाथी, घोड़े, तोप, तलवारें, फौज तो तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा राजा मेरा अब भी सब पे भारी है.
हा चित्रपट भारतासाठी, धर्मासाठी, देशासाठी जीव देणाऱ्या लोकांना एका प्रकारे श्रद्धांजली देखील आहे. आता येथून आपण लिहून घ्या, हंड्रेड पर्सेंट येणारी पुढची काही वर्ष तरी या पद्धतीचा आपल्याला कॉन्टेंट मिळेल जे देशभक्तियुक्त असेल, जे धर्मासाठी असेल आणि जो खरा इतिहास असेल. यासाठी लोक जागृत झालेले आहेत आणि लोकांच्या प्रेशरमध्ये आता बघा, या चित्रपटाच्या सुरुवातीला देखील काही गोष्टी अशा होत्या.
पण त्या चेंज करायला लावलेल्या आहेत. लोकांनी ज्या पद्धतीनं रोष व्यक्त केला, ज्या पद्धतीनं लोकांचा रोष होता, तर चित्रपटात छोटे छोटे आणि लक्षात येतं की काही ठिकाणी बदल केलेले आहेत आणि ते बदल सकारात्मक आहे. आता ह्या ह्या चित्रपटाला जिथे मला तरी माझ्या जर पर्सनल मत म्हणाल तर ह्या चित्रपटात ज्या पद्धतीचा औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांचा छळ केला होता, मी म्हणेल पंचवीस टक्के देखील ह्या चित्रपटात दाखवलेला नाहीये. पंच्याहत्तर टक्के आणखीन यापेक्षाही भयानक असा छत्रपती संभाजी महाराजांचा छळ करण्यात आला होता. एकोणचाळीस दिवस त्यांना तिथे बांधून त्यांचे हाल हाल करून त्यांच्या त्यांची हत्या करण्यात आली होती. तर त्या गोष्टी किंवा शेवटी म्हणजे जसं छत्रपती संभाजी महाराजांची हत्या ज्यावेळेस झाली तर त्यांचे शरीराचे तुकडे करण्यात आले, तर अशा गोष्टी त्यांनी दाखवणं टाळलं. पण यामुळे देखील एक वेगळा आणखीन जो इम्पॅक्ट पाहिजे, खरं तर ही पहिली पायरी आहे आणि या मला कंप्लेंट नाहीये, पण ज्यावेळेस आपण चित्रपटाची गोष्ट करतोय, कमकुवत बाबींची गोष्ट करतोय, तर ही ह्या गोष्टी जर त्यांनी ऍड केल्या असत्या तर आणखीन हा चित्रपट पॉवरफुल बनला असता. पण असो, आपण जर इतिहास प्रेमी असाल, ऐतिहासिक चित्रपट आपल्याला बघायला आवडत असेल तर आपल्यासाठी ही एक पर्वणी आहे. ऐतिहासिक चित्रपट आपल्याला आवडत नाही तरीही आपल्या घरातील कच्चा बच्चा सहित या चित्रपटाला पाहायला जा. छोट्या छोट्या मुलांना दाखवा आणि त्यांना सांगा की हे होते छत्रपती संभाजी महाराज, यांना धर्मरक्षक का म्हटलं जातं ते ह्या चित्रपटातून आपल्या मुलांवर बाळकडू घडू द्या. कशा पद्धतीने त्यांनी नकार दिला, ज्या पद्धतीने आजकाल सर्व धर्म समभाव जो मांडण्यात येतो, जे ब्रिगेडी, जे लिब्रांडू यांची जमात जे देशामध्ये फूट पाडू इच्छितात, जे धर्मामध्ये फूट पाडू इच्छितात, तर हा चित्रपट त्या माइंडसेटवर जो लिब्रांडू बनवण्याचा एक जो एक जे इंजेक्शन लावतं लागलं जातं किंवा एक जो रोग लागतो, तर त्यावरती हा चित्रपट एक लस म्हणून काम करेल. लिब्रांडूची ती जमात जी देशामध्ये फूट पाडू इच्छिते, जी म्हणते की भारत तेरे तुकडे होंगे इंशाअल्लाह इंशाअल्लाह, किंवा जे धर्मात जे सनातनमध्ये फूट पाडू इच्छितात, अशा लोकांनाही हा चित्रपट त्यांचा बुरखा फाडणारा चित्रपट आहे. तर या प्लस मायनस गोष्टी होत्या. बघा, आमच्या देशामध्ये सीन असा आहे की आमच्या शाळामध्ये, आमच्या स्वतःच्या शाळामध्ये मराठी मीडियम असो, हिंदी मीडियम असो, तेलुगू किंवा जेही मीडियम असेल, नेपोलियन बोनापार्ट, सिकंदर ज्यांचा ह्या आमच्या देशासोबत प्रत्यक्ष अर्थार्थी संबंध नव्हता, त्यांचे इतिहास शिकवले जातात.
मार्क्स, लेनिन यांचा इतिहास शिकवला जातो. आणि जे आमचे हिरो होते, जे आमचे खरे आमच्यासाठी लढणारे, ज्यांच्यामुळे आज आमचा देश, आमचा धर्म टिकून आहे, असे शहाजीराजे, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, गुरु गोविंद सिंग, लचित बुरफुकन, किती लोक आहेत, यांचा इतिहास का सांगितला जात नाही? त्यांचा इतिहास सांगणं गरजेचं आहे. आज पूर्ण देशामध्ये या पद्धतीचं वातावरण तयार होत आहे की छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, महाराणा प्रताप, पृथ्वीराज चौहान किंवा गुरु गोविंद सिंगजी, गुरु गोविंद सिंगजींचे जे चार साहेबजादे होते यांचा इतिहास पुस्तकांमधून शिकवणं गरजेचं आहे. शेवटी मी इतकंच म्हणेन की छावा चित्रपटाने किती बिझनेस कमवला याला महत्व नाही, छावा चित्रपटाने किती लोकांचे डोळे उघडले याला महत्व आहे. आणि हा चित्रपट नक्कीच आपल्या कच्च्या बच्चा सहित, घरच्या लोकांसहित, ज्यांना तुम्ही स्पॉन्सर करू शकता अशा लोकांनाही स्पॉन्सर, लिटरली तुम्ही स्पॉन्सर करा. एक तिकीट, दोन तिकीट जर तुम्हाला तुमची तेवढी कॅपॅसिटी आहे तर बिलकुल, कारण अतिशय प्रेरणादायी, अतिशय पॉवरफुल संदेश देणारा हा चित्रपट आहे. आणि हा चित्रपट प्रत्येक भारतीयाने, मराठी माणसाने नाही, मराठ्याने नाही, तर प्रत्येक भारतीयाने पाहायला पाहिजे. छत्रपती संभाजी महाराजांकडून धर्मरक्षण, निष्ठा आणि स्वराज्य रक्षण हे गुण घेतले पाहिजे. तर मित्रांनो, ही होती छावा चित्रपटाची समीक्षा. ही समीक्षा जर आपल्याला आवडली असेल आणि आतापर्यंत पाहता याचा अर्थ ही समीक्षा आपल्याला हंड्रेड पर्सेंट आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या नातेवाईकांना, मित्रपरिवारांना शेअर करा. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर घंट्याचं बटन आठवणीने दाबायचं. रात्रीचे बारा वाजलेत आणि शिवाजी महाराजांची जयंती स्टार्ट झालेली आहे, तर आपल्याला फटाक्यांचा आवाज देखील येत असेल. छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पंच्याण्णव्या जयंतीच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. आता आपण भेटूया पुन्हा एखाद्या अशाच एखाद्या माहितीपूर्ण व्हिडिओ, सुपरफ्रेश व्हिडिओ. तोपर्यंत हसमुख राहा, प्रसन्न राहा. वंदे मातरम. जय हिंद, जय जिजाऊ, जय शिवराय.